त्याच्यावरती तुमचं कसं काय म्हणणं आहे?
काय ते काश्मीरमध्ये एकत्र आले होते एका मुस्लिम पक्षाबरोबर, तेव्हा त्यांचं हिंदुत्व पण धोक्यात आलं नव्हतं आणि तेव्हा त्यांचं राष्ट्रीयत्व अजून फोफावलं होतं. ते ज्यावेळी एखादी युती करतात ना त्यावेळी ती टिकणारी असते. म्हणजे किती टिकते ती? त्यांनी अजित पवारांबरोबर सकाळी 6 वाजता युती केली, संध्याकाळी तुटली. हा त्यांचा अनुभव आहे. त्यांनी शिवसेनेबरोबर केलेली युती 25 वर्ष टिकली आहे. तुम्ही फरक लक्षात घ्या. शिवसेनेबरोबर त्यांनी युती केली, 25 वर्ष टिकली. अजित पवारांबरोबर त्यांनी युती केली, संध्याकाळी तुटली. याचा अर्थ काय होतो? युती तोडणारे कोण आहेत? तुम्ही स्वतः आहात. त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की ही युती जास्त दिवस टिकणार नाही. तुम्हाला दिसेल किती टिकणार आहे ती.
बरोबर. ज्या पद्धतीनं आजच्या पत्रकार परिषदेमध्ये देखील हे जाणीवपूर्वक सांगण्यात आलं की मराठी माणसांच्या हक्कासाठी आम्ही दोघं एकत्र आलोत, याचाच अर्थ म्हणजे बावनकुळेंनी असा लावला की त्यांनी सांगितलं की आम्ही मराठी नाही आहोत का? जनतेला दिशाभूल करायचा तुम्ही काम करताय.
नाही, आमचं म्हणणंच ते आहे, तुम्ही स्वतःला मराठी म्हणून घेण्याच्या लायकीचे नाही आहेत. कारण ज्यावेळी तुम्ही महाराष्ट्राचं मंत्रिपद भोगता, महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद स्वतःकडे ठेवता आणि बोलता आम्हाला महाराष्ट्राचे तुकडे करायचे आहेत, विदर्भ वेगळा करायचा आहे, त्यावेळी तुम्हाला आम्ही मराठी मानणारच नाही, अजिबात मानणार नाही. मराठी तोच जो महाराष्ट्र एकसंध ठेवण्यासाठी प्रयत्न करेल आणि म्हणून आजची ही युती झालेली आहे. आम्हाला महाराष्ट्र एकसंध ठेवायचा आहे, आम्हाला महाराष्ट्राचे 2 तुकडे 3 तुकडे करायचे नाहीत.
बरोबर. असाच एक मुद्दा समोर येतोय, तो म्हणजे की बऱ्याच विरोधक असतील तुमचे, ते नेहमी असं बोलतात की शिवसेना गेल्या 25 वर्षापासून मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाण मांडू नये, मग मराठी टक्का हा मुंबईच्या बाहेर का गेला?
त्या 25 वर्षामध्ये भारतीय जनता पक्ष पण आहे ना, सोबतच होते ना, 25 वर्ष सोबतच होते ना.
आजचे एकनाथ शिंदे, कालचे एकनाथ शिंदे पण आज तेच प्रश्न विचारतात.
एकनाथ शिंदे ज्या ठाण्याचं नेतृत्व करतात तिथे मराठी माणसाचा टक्का किती उरलेला आहे याचा विचार केला पाहिजे ना त्यांनी सुद्धा. मग ते थांबवण्यासाठी एकनाथ शिंदे दिल्लीला अमित शहाच्या पायाशी कशाला जात आहेत? महाराष्ट्राची परंपरा आहे, आपण दिल्लीचे तख्त राखतो, दिल्लीच्या पायाशी महाराष्ट्र झुकला नाही कधी.
बरोबर.
तुम्ही काय करताय दिल्लीत जाऊन अमित शहाच्या पायाशी लोटांगणच घेऊन येताय ना? मोदींच्या पायाशी लोटांगण घेऊन तुम्ही महाराष्ट्राची अस्मिता टिकवणार आहेत का? त्यामुळे यांना अजून हे धड हिंदुत्ववादी पण नाहीत, हे धड मराठीवादी पण नाही आहेत, हे फक्त सत्तावादी आहेत, हे फक्त स्वार्थवादी आहेत.
आपण मुंबईच्या ह्याच्यावरती जर आलो तर मुंबईचं राजकीय समीकरण म्हणजे प्रत्येक प्रभागामध्ये वेगवेगळ्या बाहेरची माणसं आहेत, आपल्या मराठी माणसं आहेत, यामध्ये काँग्रेस तुमच्यासोबत येताना दिसत नाहीये. नक्की त्यांच्या मनामध्ये काय किंवा तुमच्या मनामध्ये काय, त्यांना सोबत घ्यायचं मनामध्ये की वेगवेगळं आपापलं हे मांडले त्यांनी?
बघा, आत्ता महाराष्ट्राचा शत्रू कोण आहे खरा? आमच्या मते आत्ता महाराष्ट्राचा खरा शत्रू भारतीय जनता पक्ष आहे.
याचं कारण असं आहे की त्यांना महाराष्ट्र टिकवायचाच नाहीये, त्यांना मराठी टिकवायची नाहीये, त्यांना हिंदीचं आक्रमण मराठीवर करायचंय, म्हणून शाळेमध्ये पहिलीपासून हिंदीचा आग्रह त्यांनी धरलाय. त्यांना वेगळा विदर्भ करून महाराष्ट्र तोडायचा आहे. काँग्रेसने वेगळ्या विदर्भाचा कधी आग्रह धरला नाही किंवा काँग्रेसने हिंदीचं आक्रमण सुद्धा मराठीवरती व्हावं असे प्रयत्न कधी केले नाहीत. त्याच्यामुळे खरं तर काँग्रेसने विचार केला पाहिजे. काही मुद्दे ज्यावेळी तुम्ही एकत्र येता चार पक्ष, त्यावेळी काही मुद्दे बाजूला ठेवून एकत्र यायचं असतं. तेवढं मन कदाचित महाराष्ट्र काँग्रेस दाखवत नसेल. बघू, काळ शिकवेल काही धडे. अजूनही त्यांना जर कळलं नसेल आपण कोणाच्या विरोधात उभं राहायचं आणि कोणाच्या सोबत, तर काळ त्यांना धडा शिकवेल.
भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं महापौर कोण होणार याला उडवाउडीची उत्तरं जरी देत असली तर मनसे शिवसेनाची युती झाली आज, तुमचा महापौर कोण असेल?
मराठी. आमचा महापौर कोणी असेल पण तो मराठीच असणार,
म्हणजे अजून तुमचं फायनल नाही झालं की नक्की चेहरा कोण असेल?
मराठीच महापौर बनणार. नाही, अजून त्याला खूप वेळ आहे, अजून निवडणुका व्हायच्या आहेत. निवडणुका झाल्यानंतर देखील शेवटी पक्षीय बलाबल असतं, दोन पक्ष एकत्र येत आहेत, त्याच्यात कोणत्या पक्षाचे नगरसेवक जास्त येत आहेत त्याच्यावर कदाचित ठरेल. जो काय फॉर्म्युला ठरला असेल त्यानुसार महापौर ठरवला जाईल. परंतु एका गोष्टीवरती आम्ही सगळे ठाम आहोत, महापौर मराठीच असेल.
नक्कीच. याच्याबरोबर तिथलं समीकरण असं आहे, आता सध्या एकनाथ शिंदेंना भाजप जास्त काही तिकीट देणार नाही एकंदरीत त्यांच्या वागणुकीवरनं दिसतंय. समजा उद्या एकनाथ शिंदेचे तिकडचे तिकीट कमी झाले तर त्याचा फायदा शिवसेना मनसेला होईल की भाजपला होईल?
त्यांचं काय कमी होतंय, त्यांचं काय जास्त होतंय याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्ही आमची तयारी केलेली आहे. आमचा आनंदच एकच आहे की शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक एकत्र येत आहेत आणि एकत्र येऊन ज्यावेळी ते लढणार आहेत त्यावेळी ते हे बाकीची समीकरणं बघणार नाहीत. आमचा उद्देश जिंकणं आहे. मुंबई महानगरपालिकेवरती मराठी झेंडाच फडकला पाहिजे एवढाच आमचा उद्देश आहे. त्यांना भाजपाने 227 जागा देऊ देत नाही तर 27 जागा देऊ देत, ते मुंबईत उभे राहिले तर ते हारण्यासाठीच उभे राहणार, इतकं आम्ही तुम्हाला विश्वासाने सांगतो.